नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. स्वहितासाठी काही राजकीय मंडळींची कोल्हेकुई सुरू. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने जेव्हा वृत्तपत्रामध्ये JSW कंपनीचा विस्तार होणार असून त्याबाबत जनसुनावणीची तारीख जाहीर केली आणि झोपी गेलेल्या काही राजकीय मंडळींना एकदम जाग आली. साधारणतः पेण आणि अलिबाग तालुक्यातील 33 ते 34 ग्रामपंचायती JSWच्या विस्तारीकरणाच्या प्रदूषणाच्या कार्यक्षेत्रात येत आहेत. मात्र यातील बोटावर मोजणाऱ्या ग्रामपंचायतींनी काही प्रमाणात हरकती घेतल्या आहेत, तर काही ग्रामपंचायतींना याबाबत पुसटची कल्पना देखील नाही. परंतु गावोगावी जाऊन काही राजकीय मंडळी धिंडोरा पिटून सांगत आहेत की आपण JSWच्या विस्ताराला विरोध करूया. महत्वाची बाब म्हणजे या मंडळीला विस्तार कशा प्रकारे होणार आहे याबाबत पुरेशी माहिती नाहीच. त्यामुळे गावोगाव मीटिंग घेऊन सर्वसामान्यांची दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. त्याच प्रकारे प्रसार माध्यमांना देखील दूषण लावण्याचे काम सुरू केले आहे. आम्ही प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी म्हणून याबाबत या राजकीय मंडळींचा निषेध करत असून हे स्वतःच्या स्वार्थासाठी करत आहेत हे जाहीर सांगत आहोत. कारण हीच मंडळी ज्या वेळेला JSW कंपनीचा दुसऱ्या टप्प्याचा विस्तार झाला तेव्हा कंपनीच्या बाजूने नाचत होते, बोलणाऱ्यांच्या हातातून माईक ओढून घेत होते. मग आज त्यांचा विरोध का? ही राजकीय मंडळी जर जनतेला मूर्ख समजत असेल तर ह्यांच्यापेक्षा जनता खूप सुज्ञ आहे. JSW कंपनीतून आपले ठेके बंद झाले म्हणून ह्या राजकीय मंडळींची कोल्हेकुई सुरू आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना जे योग्य वाटेल तेच करावे. या राजकीय मंडळींच्या भूलथापांना बळी पडू नये. प्रदूषण आणि रोजगार हे हातात हात घालून येतात. त्यामुळे प्रदूषण होतोय म्हणून रोजगार उपलब्ध करू नये असे असते तर 80-90च्या दशकातला पेण आणि आजचा पेण यामध्ये फरक जाणवला नसता. प्रदूषण होऊ नये म्हणून उपाययोजना करण्यास जरूर सांगावे, त्यामध्ये दुमत नसावा. परंतु रोजगार उपलब्ध होत असेल तर स्वतःच्या स्वार्थासाठी प्रदूषणाचा बांगुलबुवा केला जात असेल तर या राजकीय मंडळीला सर्वसामान्य नागरिकांनी वेळेस रोखणे गरजेचे आहे. गर्जा रायगड साद संवादचे संपादक हे राजकीय मंडळींनी प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींवर लावलेल्या आरोपाचा खंडन करत आहेत.
मित्रांनो, कासू विभागामध्ये एका राजकीय पुढाऱ्याने प्रसार माध्यमांवर काही आरोप केलेले आहेत की प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी कंपनी प्रशासनाला सेट झाले आहेत. तर मला विचारणं एवढंच आहे, आपण जे आरोप करत आहेत त्याचे काय आपल्याकडे पुरावे आहेत काय? दुसरी गोष्ट म्हणजे प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी वेलोवेली कंपनी प्रशासनाची कान उघडणी केली आहे, तेव्हा आपण कुठं होतात? आज तुम्ही पायाला घुंगरू बांधून सगळीकडे नाचत आहात आणि धिंडोळा पिटत आहात, तर तुम्हाला एवढंच सांगणं आहे, प्रसार माध्यम प्रसार माध्यमांचं काम योग्य प्रकारे करत आहेत. उगीच प्रसार माध्यमांच्या वाटेला येऊ नका, तुमचा आम्ही निषेध करतो. आणि जर तुम्ही हे सांगून समजलं नाही तुम्हाला, तर आम्ही सुद्धा तुम्ही केलेल्या पराक्रमांची सर्व कारस्थानं वडखल नाक्यावर लावायला कमी पडणार नाही. तर हा इशारा समजा, विनंती समजा अथवा आपण प्रसार माध्यमांचा दम समजा, परंतु उगीच सर्व प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींना जर तुम्ही दूषण लावणार असाल तर तुमचा आम्ही निषेध करतो. तुमचं काम तुम्ही करा, आमचं आम्ही काम करत आहोत आणि ते सुद्धा प्रामाणिक करत आहोत. धन्यवाद.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.